गुड मॉर्निंग गाईज, आम्हाला डे 2चा ब्लॉग आहे. तर डे 2चा ब्लॉग होणार आहे alleppeyला. तर आज alleppeyला बोटिंग करू. बोटिंग केल्यानंतर पुढे जाऊ आम्ही दुसरीकडे फिरायला. तर असेच कंटिन्यू बघत राहा डे 2चा ब्लॉग कसा होतोय ते alleppeyचा. आज आता जस्ट उठलो आणि स्टेशनला ट्रेनमध्ये आहे. ट्रेनमधून बाहेरचा लुक बघतोय जरा.
तर गाईज, ट्रेनमध्ये चालले आता दुसऱ्या डब्यामध्ये. तर तुम्ही घाण बघू शकता, कवरी घाण हे ट्रेनमध्ये. तर आता जाता मम्मी सगळी बसले आणि ते डब्यान भेटतं. नाना झोपले इथं. तिथे गेल्यावरती बघा.
तर काही जस्ट आता इथं दुसऱ्या डब्यात पोहोचल्या. इथं मम्मी आणि मी शिट्टी बांधतो. इथं पप्पा आहे आणि इथं अंशिका बी आता शूट करत होती. इथं एकदा वहिनी शकता. हर्षूला थंडी वाजते कशी, अख्खे कव्हर करून घेतलंय त्यांनी. तर मम्मी केसा विंचरते. काही आता जस्ट कॉफी प्यायला घेतले इथं पप्पा आणि मी. अंशिका बघा इथे बसले बिना अंगोलीची, म्हणजे बिना चेहरा धुवायची.
पोचल्या आता कोचीच्या एअरपोर्ट परत. एअरपोर्ट बघू शकता तुम्ही, लांबशा दिसतं.
नाही, एक बी नाही. वगैरे घेतले करायला. इथे हर्षू आहे, इथं अजून घेतलेत नाना.
तर गाईस, आता आम्ही alleppeyला पोचत आले आणि तुम्ही बाहेरचा व्ह्यू बघू शकता, कसला भारी व्ह्यू येतं. इथंच आपल्याला बोटिंगला यायचे. थोड्या टायमान उतरल्यावरती फ्रेश वगैरे होऊ आणि डायरेक्ट बोटिंगला इथंच जाऊ. असेच कंटिन्यू बघत राहा पूर्ण ब्लॉग आपला डे 2चा.
आता स्टेशन येतोय, सगळी आम्ही उतरायला घेतल्यात बॅगा वगैरे. लाईन बघू शकता, अंशिका लाईनीत उभी आहे तिथे.
सगळ्या जश आता आम्ही सगळे उतरलोय. हे बघा, सगळे उतरतात. बाकीचे दुसरे डबे आहेत तिकडे पुढे. फायनली alleppey स्टेशनला आलोय आम्ही, Alappuzha station. आता आम्ही इथून बोटिंगला जाऊ alleppeyला. ही हंसिका इथे बघा.
तर आमचा गाईड आहे केरला ट्रिपचा.
तर गाईज, आता आम्ही वेटिंग रूममध्ये आलो स्टेशनच्या बाजूला. तर इथे सगळे आहेत, नाना आणि एकदा सगळी इथं बसलेत. तर AC room आहे वेटिंगसाठी. आता इथून आम्ही फ्रेश वगैरे होऊ आणि डायरेक्ट alleppeyला जाऊ बोटिंगसाठी. चार्ज 30 रुपये, 30 रुपये फक्त इथचा चार्ज स्टेशनच्या बाजूला आहे.
एक
तर गाईज, आता रेडी वगैरे झालो आणि आम्ही निघलो alleppeyला. तर सगळी इथे उभी आहेत, किती कृष्णांना बसले, बाकी सगळी इथे बॅग ठेवतात. इथे लॉकर रूम आहे, 50 रुपीज चार्जेस 24 आवर्सचं. आणि आम्ही आता रेडी वगैरे झालो आहे आणि तिकडे ड्रेसिंग रूम होतं, तिथून आम्ही रेडी वगैरे झालो. तर आता तुम्हाला डायरेक्ट alleppeyला गेल्यावरती भेटू. ही हंसिका बघा, हाफ पॅन्ट घालून येड्यासारखी. काय कपडे ना, कपडे विकले द्यावे हिनी हंसिकानी. तर इथं रिक्षा स्टँड आहे, स्टेशन आहे इथे. स्टेशनच्या इथून आपल्याला रिक्षा करून alleppeyला जायचं आहे. यासमोर रिक्षा किती चार्जेस घेतात ते तुम्हाला मी बसल्यावरती सांगतो रिक्षामध्ये. तर गाईज, आता आम्ही रिक्षामध्ये बसलोय. इथे पप्पा बसले आणि इथे हंसिका. तर इथून स्टेशनपासून alleppeyला जायचे 150 रुपये एक ऑटोचे. तर आता आपण alleppeyला गेल्यावरती डायरेक्ट भेटूया. तर गाईज, आता आम्ही पोहोचलो इथं चांदणी लेक व्ह्यू रिसॉर्ट आहे. तर ऑटोने आल्यावरती आपल्याला इथे सोडतात बोटीमध्ये. इथं या रिसॉर्टवरती यायचं आहे, चांदणी लेक व्ह्यू रिसॉर्ट. तर आम्ही बोट आम्ही ऑनलाईन बुक केलेली, म्हणून आम्ही डायरेक्ट इथं आलो आहे. कारण की ऑफलाईन बोट बुकिंगचं तर काही एवढं चार्ज आम्हाला काही माहीत नाही, पण आम्ही ऑनलाईन केली ती बुकिंग. तर इथून अशी एंट्री आहे, या तिथे बोटी लागलेल्या आहेत. तर व्ह्यू तुम्ही बघू शकता इथून, असं बोटी इथे लागलेले आहेत. आम्ही पाटशिवली आलतो तेव्हा अशा बोटीमध्ये होतो, पाटशिवली आलतो तेव्हा. यावेळी छोट्या बोटीत जाणार आहेत, कारण की आम्हाला दुसऱ्या दिवशी दुसरीकडे जायचं आहे. आम्ही पाटशिवली आलतो तेव्हा स्टे केलं होतं, म्हणून मोठी बोट बुक केली होती.
तर आता आम्ही बोटीत चाललोय संध्याकाळसाठी पूर्ण. किती चार्ज आहे मी तुम्हाला ते नक्की विचारून सांगेन. फायनली बोटीवरती आलो इथे आणि आमचा यो गाईड आहे 5 दिवसासाठी. तर इथे आम्ही सगळे बसलेत, पप्पा सगळे झोपलेत. हे अशी बोट आहे आमची. हे बघा गाईड आमचा, 5 दिवस आम्हाला हा फिरवणारे गाईड.
आम्ही मस्त झोपलोय दादा.
आणि वाटी आरशू खेळतोय ते बघा. तर गाईज अशा बोटी इथे लागलेल्या असतात. या बोटी स्टेवाले आहेत आणि म्हणजे आपण या बोटीमध्ये पूर्ण वन डे स्टे करू शकतो. आणि आम्ही घेतले ती अशी 4-5 हजारसाठी आहे आणि या पूर्ण स्टेवाले आहेत. याच्यामध्ये बी वेगवेगळे प्रकार येतात, प्रीमियम वगैरे सगळे. ते बघा बाहेर देशचे आलेले आहेत. ही एक बारकी बोट अशीच राईडसाठी, एक कारसाठी. बोटीमध्ये पण ही साधी बोट असते आणि याच्यात त्याची युवाली समोरची, याच्या वरची असे प्रीमियम वगैरे बोटीमध्ये पण आहेत. आपण घेऊ तसं आहे. त्या बोटींचे कॉस्ट असे 50,000, 35,000 पर डे. पाचशे आम्ही अशाच बोटीमध्ये होतो. तर काहीच आता आम्ही बारक्या बोटीमध्ये आलो. इथे बघू शकता नाना आहे.
देता हूँ ऐसा 10 किलोमीटर घुमा ये तो कुछ प्रॉब्लम नहीं है, लेकिन ये लाइफ टाइम एक्सपीरियंस अच्छा है। ज़्यादा आदमी आया तो I can give you.
तर गाईज, डे 2चा पार्ट 1 ब्लॉग मी इथे एंड करतोय. पार्ट 2मध्ये तुम्हाला पुढचं बघायला भेटेल.